आज तो तेरे लिए दिल में इज्जत और भी बढ़ गई. इतनी होशियार तू.
समीर सांगेल, आमचा डिरेक्टर खूप हुशार आहे.
याचं उत्तर तुम्ही पटकन नाही दिलं तर हे डिस्कशन कुठेतरी भलतीकडे जात आहे आता.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे telly gappa मध्ये. आज आपण आलेलो आहोत pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहेत मालिकेचे सगळे कलाकार. रॅपिड फायर विचारेन, पार्टी की घरी राहणं काय आवडतं?
घरी राहून पार्टी.
घरी राहून
घरी राहून पार्टी. ॲक्च्युली म्हणजे मी तर माझ्यासाठी दोन्ही उत्तरं खरी आहेत, कारण मी पार्टी करते आणि मी घरी राहते. <laughs> म्हणजे सॅटर्डे नाईटला मी बाहेर जाते आणि इतर वेळी मला जेव्हा लोक कॉल करतात तेव्हा मी खोटं सांगते की मी नाही आहे घरी, पण मी घरीच असते. सो सुट्टीचे दोन्ही आहे, पण ही म्हणाली ते सगळ्यात जास्त ॲप्ट ऑप्शन आहे, घरी राहून पार्टी, म्हणजे कम्फर्ट पण आहे, पार्टी पण आहे.
फ्रेंड्स की फॅमिलीसोबत वेळ घालवणं?
अरे बापरे,
सिच्युएशनवर डिपेंड आहे. सिच्युएशनवर डिपेंड आहे.
तुझ्यासाठी तर फॅमिलीच असेल ना.
सिच्युएशन, आता काही गोष्टी अशा असतात, आता ती गोष्ट वेगळी आहे की आई माझी मैत्रीण आहे, पण जर ते नसतं तर कदाचित मग मैत्रीण मैत्रीणच हवी असते त्यावेळेला. कारण काही गोष्टी असतात तेव्हा मैत्रीणच हवी आहे आणि काही वेळेला आईबाबाच हवे आहेत. सो you cannot जज देम, दोन्ही इम्पॉर्टंट आहेत. या
नाही चूज करू शकत. माझं तर गंमत अशी होते की मी काम मुंबईत करते, माझे फॅमिली आणि फ्रेंड्स पुण्यात आहेत, त्याच्यामुळे मी एक दिवस जरी पुण्यात गेले तरी मला सगळे कव्हर करायचे असतात. So I am with my family, I meet my friends, असं सगळं. हां, पण तरी येस, सेम.
सेम.
बरं, सुट्टीला गावी जाणं की फिरायला जाणं, असं देश विदेश?
फिरायला जाणं. माझ्यासाठी फिरायला जाणं.
फिरायला जाणं.
घरी, मी घरी.
तुझं?
फिरायला.
फिरायला. तुझं?
बेसिकली काय होतं, मला नाही, मला फिरत फिरतच घरी जावं लागतं, त्याच्यामुळे माझं फिरणंही होतं आणि मी घरीही जाते.
चुलीवरचं जेवण की गॅसवरचं जेवण? कारण
ब्रो, चुलीवरचं सगळे
सगळे
चुलीवरचं.
कारण तुम्ही सगळ्या जसं सिरियलमध्ये दाखवलं की वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेला आहात, तर ते एक गावची आठवण असते. चुलीवरचं जेवण म्हणजे ते वेगळंच. केलंय का कधी चुलीवर जेवण?
येस, अगदीच. म्हणजे 31stला, प्रत्येक 31stला माझी एक मैत्रीण आहे दुहिता म्हणून, तिचं पुण्यात घर आहे, असं वाडा टाईप्स आहे जुना, तर त्याच्या मागे अंगण आहे, तर तिकडे प्रत्येक 31stला आम्ही चूल मांडतो आणि तिकडे आम्ही चिकन किंवा व्हेज जे असतात त्यांच्यासाठी व्हेज जेवण करतो आणि तोच आमचा 31st असतो. दुपार आणि संध्याकाळपर्यंत, रात्रीचं.
माझी ह्या आधीची एक सिरियल होती, म्हणजे ह्या आधीच्या आधी एक सिरियल होती ललित 205. तर ब्रह्मांडला शूट सुरू होतं आमचं तिथे. तर आम्ही तिथे प्रॉपर अशी चूल मांडली होती, म्हणजे प्रॉपर तयार केली होती. आणि आमचा 15 दिवसातून एकदा प्लॅन असायचाच. सो एवढे मोठमोठे टोप, आणि जर जो जेवण बनवणार आहे त्याला दुपारचा कॉल टाईम. <laughs> हां, आणि मग सकाळ, आणि कॉल टाईम दुपारी जरी असला तरी आम्ही सकाळी जाणार आणि ते सगळं बनवणार, जेवणार वगैरे, आणि मग नंतर सुरू.
तयारी. येस, अशीच माझी पण आठवण आहे. आम्ही शेजारी शेजारी पक्के शेजारी नावाची सिरियल खूप पूर्वी, म्हणजे 10 वर्ष वगैरे झाली त्या सिरियलला. त्या सेटवरती आम्ही अशी मागे चूल मांडली होती आणि तिथे तर प्रॉपर रोज कुकिंग व्हायचं आणि त्याप्रमाणे त्याचा फॉर्मॅट पण सगळा वेगळा होता आणि सगळंच खूप छान. तर ती सेटवरची मजा आहेच आहे. पण माझं सासर दापोलीचं आहे आणि दापोलीला आमच्या घरी चूल आहेच आहे. तर म्हणजे रेग्युलरली तर चुलीवर स्वयंपाक केला जात नाही, गॅसवरच केला जातो. पण काही पर्टिक्युलरली सणावाराला दूध आटवत ठेवणं किंवा गोडाचा पदार्थ हा चुलीवर, किंवा आता मी गेले की मग एखाद दिवशी आमचं असं होतं की हां आज पिठलं भाकरीच करायची तर मग चुलीवरच करू. त्याच्यामुळे चुलीवर केलं जातं जेवण आणि त्याची मजा म्हणजे अनबिटेबल आहे. गॅसला चुलीची सरच नाही.
बरोबर. सांगतेस का काही?
सेम नाही.
बरं, यावर्षीचे काय मग 31st plans, new year resolutions?
आता तर we are doing 7 day telecast, त्यामुळे आम्हाला सुट्टी मिळते की नाही त्यापासून सुरुवात आहे.
माझी आत्ता 1 तासापूर्वी कॅन्सल झाली. मीच दिली होती 30 31 1. सर म्हणाले 26ला कळेल, प्लॅन बनवू नकोस. म्हटलं ठीक आहे.
30-31 यावेळेस काय माहिती
बरं,
काहीच प्लॅन नाही.
नाही म्हणजे.
हां, अजून तरी नाही.
हां, येस.
बरं, एक छोटासा गेम खेळूया, ठीक आहे. कोडी असतात ना, आपण एक मी वाक्य सांगेन, त्यानुसार ती कोडी ओळखायची.
ओके.
असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो?
राग.
नाकावर बसून कान पकडतो.
नाही,
नाकावर बसून कान कोण पकडतं?
नाकावर बसून कान पकडतो.
नाही.
बस ग.
सर्दी सर्दी.
ए मला माहिती, थांब. मास्क मास्क मास्क.
हा, मास्क. येस, चष्मा किंवा Mask, right.
चष्मा किंवा मास्क दोन्ही येऊ शकतं.
आज तो तेरे लिए दिल में इज्जत और भी बढ़ गई. इतनी होशियार तू.
बरं, अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाडी नाही आणि शहर आहे पण पाणी नाही?
परत रिपीट कर.
अशी कोणती
परत कर.
अशी कोणती जागा आहे जिकडे रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहेत पण झाडी नाही आणि शहर आहे पण पाणी नाही?
जागा?
बापरे, रस्ता आहे पण गाडी नाही, जंगल आहे पण झाडं नाही, आणि
जंगल पण झाडही नाही आणि शहर आहे पण पाणी नाही.
पाणी नाही.
ना.
शहर आहे पण पाणी नाही. जागा
राजस्थान.
अगं
रस्ते आहेत.
चंद्रावर.
हो, रस्ते तर बनवलेत, गाड्या जात नाहीत वाळवंटात.
जात चंद्रावर.
जंगल आहे पण झाडी नाही.
बॉडी पार्ट म्हणतेस का तू काही असं स्पेसिफिक काही असू शकतं?
काही असू शकतो का?
हो.
जागा.
वस्तू आठवा रे कुठली तरी वस्तू असणार आहे बेसिकली.
असं काहीतरी हिंट दे ग.
हा, काहीतरी हिंट दे ना.
हिंट हिंट काय? It's body पार्ट.
ते आपल्या अभ्यासामध्ये किंवा रोजच्या वापरातही आपल्याला गरज पडते त्या गोष्टीची.
पदार्थ आहे का? ओ,
आमच्याकडे नाही आहे का एवढं डोकं?
पुस्तक.
नाही आहे डोकं. साबण,
हे यार.
रस्ता आहे पण झाडी नाही.
कंगवा.
नाही नाही नाही, थांब थांब.
पुस्तकाशी रिलेटेड आहे.
रोजच्या वापरात म्हणजे जर आपण कुठे येत जात असेल तर आपल्याला त्याची.
Maps.
ओ Map.
Maps. GPS GPS system.
God.
Okay.
GPS.
Wow.
लग्नानंतर हे सगळे प्रश्न विचारू नका.
मला वेगळीच अँझायटी. ही सुरुवातीला मी बुद्धिजीवी वगैरे असं काय काय बोलली होती.
हो, आता प्रूव्ह it, आता प्रूव्ह it.
मला मला परफॉर्मन्स अँझायटी आली.
सगळ्याची उत्तरं माझ्या वतीने हीच देईल.
नाही नाही.
बरं, ठीक आहे. अशी कोणती गोष्ट आहे जिला पुरुष माणूस लपवून चालतो पण बायका दाखवून चालतात?
अरे काय काय?
मुश्किल है ये लौंडी.
पुरुष पुरुष म्हणून लपवून चालतो.
पुरुष माणूस लपवून चालतो पण बायका दाखवून चालतात.
बायका दाखवून चालतात. येस.
अशी कुठली गोष्ट आहे जिला पुरुष माणूस लपवून चालतो?
चालतो पण बाई माणूस दाखवून.
बाय
सांग.
म्हणजे पुरुषाने लपवायची, बायकोने दाखवायची, बायकांनी असं.
हा, तशी गोष्ट कोणती आहे?
काय सांग,
लाज.
मी
कुठली गोष्ट?
लाज
सांगते, लाज,
लाज.
लाज.
लाज का? बायका का लाज दाखवतील आणि पुरुष झाकतील?
नाही, हा
इगो.
इगो
नाही.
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 जे जे पुस्तकं वाचतात ते.
सांग ना, हसतं तर सांग. हा, जे पुस्तक वाचतात ते.
आता बोल.
ये रे, तू आलास आमच्या interview मध्ये तरी चालेल.
काय?
लिपस्टिक, लिपस्टिक
पुरुष लावतच नाही, ते लपवून का चालत, म्हणजे लपवतील?
चुकून लावली तर
नाही, परत एकदा सांग प्रश्न.
परत एकदा प्रश्न समीर सांगेल, आमचा डिरेक्टर खूप हुशार
परत एकदा सांग थोडं.
अशी कोणती गोष्ट आहे जी पुरुष माणूस लपवून चालतात आणि बाई माणूस दाखवून
आहे.
दाखवून
चालतात?
दाखवून चाल.
फ्लॉन्ट.
अशी कुठली गोष्ट आहे जी पुरुष माणसं फ्लॉन्ट
फ्लॉन्ट करतो.
करतात, लपवतात.
फ्लॉन्ट नाही, लपवतात आणि बायका फ्लॉन्ट करतात?
थांब ना, आठव ना, चांगलं आहे.
यार,
हो.
ती बोली फ्लॉन्ट करत म्हणजे बायका ती फ्लॉन्ट करतात आणि पुरुष
फ्लॉन्ट करतात.
टक्कल, केस नाही,
नाही का?
ते लपवून तर थोडी.
कॅप ना नाही,
नाही नाही नाही. हिंट हिंट यार.
रिलेशनशिपवर आहे.
नाही.
नाही नाही, फ्लॉन्ट काहीतरी शरीराचा भाग आहे
फ्लॉन्ट.
शरीराचा म्हणजे.
किंवा काहीतरी असं शरीराशी रिलेटेड.
हा,
हे
टिकली नाही,
ते लावतच नाही.
टिकली का लपवतील? ते लावत नाही तर लपवतील का?
पुरुष माणूस दाखवून चालतं आणि बायकांनी लपवून चालतं.
चाकून चालत नाही.
बाई माणूस दाखवून चालते.
म्हणजे पुरुष ते लपवतात, बाई माणूस ती दाखवते, फ्लॉन्ट करते असं.
पुरुष
सांग, वाच तू.
थांब थांब थांब, नाही नाही, नको नको, थांब. केस हातावरचे.
आता मी बोलले ना,
ए.
सॉरी.
आता जे
सगळ्याच्या उलटच होतंय.
कट करा प्लीज.
नाही, राहू दे.
याचं उत्तर तुम्ही पटकन नाही दिलं तर हे डिस्कशन कुठेतरी भलतीकडे जात आहे आता.
नाही, याचं उत्तर तूच दे.
तूच दे, तूच दे, नाहीतर
पर्स.
पण ती कुठे असते त्यांच्याकडे?
असते वॉलेट, पैसे, वॉलेट.
ओ वॉलेट, हा हा.
Oh my God, very intellectual.
बरं, एक अजून. <clears throat> ठीक आहे. असं काय आहे जे कापल्यावर सगळी माणसे टाळ्या वाजवायला लागतात?
केक.
Ribbon.
Cake, हा, Cake,
केक.
Ribbon पण.
रिबन.
खायचं होतं ना, जिथे खाण्याचे प्रश्न मला विचार.
ए हो, तिच्यासाठी पण.
Ribbon, ribbon.
काहीतरी दिलं यार मी.
बर,
ऐश्वर्या पण.
बरं, खूप छान झाला interview, तुम्ही खूप छान बोललात आणि आता तुमची नवीन म्हणजे सिरियलचा जो ट्रॅक आहे तो नक्कीच आवडणार आहे सगळ्यांना. आज आम्ही सीन बघितला आहे, आता पुढे तेही बघतील. तुम्हाला जाता जाता खूप शुभेच्छा. तुम्ही काय प्रेक्षकांना सांगाल?
आम्ही एवढंच सांगू की प्लीज प्लीज आमची सिरियल बघा, खूप वेगळा विषय आहे, त्यामुळे प्लीज पाहायला विसरू नका. pinga ga pori pinga Colors Marathiवर 7:30 वाजता.
7:30 वाजता.